माझ्याकडे अंदाजे पन्नास वर्षे वयाचे एक डॉक्टर गृहस्थ पी एल आरसाठी आले. ते स्वतः आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत होते. प्रॅक्टिस करत असताना ज्यावेळेला रोगी त्यांच्याकडे येत असे त्यावेळेला दिसणाऱ्या लक्षणांवरून ते बरोबर त्या रोगाच्या मुळापर्यंत जात असत आणि त्या रोगावरती इलाज करता करताच प्रतिबंधात्मक उपाय करण्याकडे त्यांचा विशेष कल होता. व्यक्तिगत आयुष्यात मात्र त्यांची प्रचंड कुचंबणा होत होती आणि त्याचसाठी त्यांनी पी एल आर करून घ्यायचं म्हणून मला संपर्क केला. पी एल आरच्या सेशनसाठीची पूर्वतयारी म्हणून जे प्रीटॉक आहे ते जेव्हा घेतलं त्यावेळेला व्यक्तिगत माहिती घेत असताना एक लक्षात आलं की डॉक्टरांचा हा दुसरा विवाह आहे. पहिला विवाह त्यांचा प्रेमविवाह होता. मात्र पुढच्या काळात उच्च शिक्षित असलेल्या या पतीपत्नींमध्ये सामंजस्याचा अभाव निर्माण झाल्यामुळे यांनी एकमेकांपासून सामोपचारानं वेगळं होण्याचा निर्णय घेतला. अर्थात ते तसे झालेही. कुठलीही कटुता न आणता हे दोघं विभक्त झाले. आता प्रश्न होता यांच्या पोटी असलेल्या अपत्याचा. या दोघांना मुलगा होता. यांना जो मुलगा होता त्या मुलानं स्वेच्छेने आईवडील विभक्त झाल्यानंतर वडिलांकडे राहण्याचा निर्णय घेतला. अर्थात दोघाही आईवडिलांना तो मान्य होता आणि त्याप्रमाणे तो मुलगा वडिलांकडे राहू लागला. काही काळ पुढे गेल्यानंतर लक्षात यायला लागलं की वडिलांच्या आणि त्याच्या संवादामध्ये एक विचित्र वेगळा अवघडलेपणा येत आहे. पुढे डॉक्टरांनी दुसरा विवाह केला. या दुसऱ्या विवाहाने घरात आलेली जी स्त्री होती ती देखील फार मोकळ्या मनाची आणि उदात्त विचारांची होती. त्यामुळे डॉक्टरांना फारसं जड गेलं नाही. सुरुवातीला आई-वडील विभक्त झाल्यानंतर डॉक्टरांच्या मुलानं स्वेच्छेने स्वीकारलं होतं की मी वडिलांकडे राहणार. काही काळ नीट गेल्यानंतर एक लक्षात यायला लागलं की आता वडील आणि या मुलामध्ये नीटसा संवाद होत नाही. अर्थात डॉक्टरांचा दुसरा विवाह किंवा नवीन आलेली आई हे याच्या मागचं कारण नव्हतं. घरामध्ये अतिशय खेळीमेळीचं वातावरण असताना या मुलाला मात्र वडिलांचा सहवास नकोसा वाटायला लागला. स्वतःच्या शोधक वृत्तीला अनुसरून डॉक्टरांनी याच्या मागचं कारण शोधण्याचा आटोकाट प्रयत्न केला. व्यवहारिक जगात किंवा कौटुंबिक जे वातावरण आहे त्याच्यामध्ये कुठलीही अशी घटना किंवा गोष्ट घडलेली नव्हती की जिथून या मुलामध्ये आणि वडिलांमध्ये दुरावा निर्माण व्हावा. दुरावा निर्माण झाला आणि मुलगा आपल्या आईकडे परत राहायला निघून गेला. डॉक्टरांना या गोष्टीचा प्रचंड त्रास व्हायला लागला आणि मानसिकदृष्ट्या ही व्यक्ती खचू लागली. पुढे याचा शोध घेण्यासाठी त्यांनी पी एल आरचा उपयोग करून घ्यायचं ठरवलं.